तुम्ही काय, आम्ही काय, शेवटी छत्रपती संभाजी महाराजांनी शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चालणारे लोक आहोत. हे राज्य देखील शिवाजी महाराजांच्या आदर्शावर आपण चालवतोय. दिल्लीचा तख्त महाराष्ट्र राखतो आणि म्हणून केंद्र सरकार आदरणीय मोदी साहेबांनी देखील या ठिकाणी नेव्हीच्या ध्वजावर छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रतिबिंब लावलेलं आहे. आणि दुसरी औरंगाबादचं नाव देखील, औरंगाबादचं नाव अंबादास संभाजीनगर केलं आपण, संभाजीनगर केलं. आणि म्हणून अशा या थोर राजा जो आहे तो राजा आया बहिणींवर अत्याचार करणारा औरंग्याचं ज्यांनी उदात्तीकरण केलंय त्याचा धिक्कार करावा तेवढा थोडा आहे. त्याचा धिक्कार तर करूच, पण त्याच्यावर देशद्रोही कलम देखील लागलं पाहिजे देशद्रोहाचं, आणि त्याचबरोबर त्याला निलंबित केलं पाहिजे. आणि म्हणून औरंग्याचं समर्थन या राज्यात नाही देशात कोणी खपवून घेणार नाही.